खरं तर आज माझ्यासाठी हा खूप एक वेगळा दिवस आहे. लोकशाहीच्या संरक्षणासाठी आत्तापर्यंत भरपूर मान्यवरांनी एकदम उत्कृष्टरित्या, म्हणजे विचारच नव्हता केला मी की काही काही गोष्टी असू शकतात. एक आत्ताच अर्ध्या पाऊण तासापूर्वी तमन्ना ताई होत्या इथे, त्यांनी मला एकदमच माझ्या लहानपणाकडे घेऊन गेल्या. जर ज्यावेळेस ते घेऊन गेला मला लहानपणाकडे माझ्या, मला आठवतंय की अमजद नावाचा, आणि अजून आहे आमच्या माझ्याबरोबर तो काम करतो अमजद, तर अमजद हा हनुमान बनायचा. अमजद हा गणपतीच्या डेकोरेशनमध्ये हनुमान बनायचा. अमजद हा वेगवेगळे हिंदू धर्माचे कॅरेक्टर, देवांचे तो प्रयोग करायचा. तर हा अमजद आज असं करू शकतो का परत दोन हजार चोवीस दोन हजार तेवीसमध्ये, हा मला खूप मोठा प्रश्न पडला आहे त्याच्या गोष्टीवर. त्याचबरोबर तमन्नाताई मला एक बोलता बोलता सांगून गेल्या की गावामध्ये मुस्लिम आणि हिंदू हे कसे एकत्र राहतात. तर लहानपणापासून खेळामध्ये मला खूप आवड होती. तर त्याच्यामध्ये काय होतं, पीर बाबाची यात्रा असायची. तर ह्या पीर बाबाच्या यात्रेमध्ये आमच्या इथं कुस्तीचं मैदान भरायचं. म्हणजे पीर बाबाच्या यात्रेमध्ये कुस्तीचं मैदान भरायचं, सर्व जाती धर्माची लोकं त्याच्यामध्ये भाग घ्यायची. महाशिवरात्रीच्या दिवशी मुस्लिम लोकं आमच्या गावाची बारा दिवस ते प्रदक्षिणा घालायचे. आपल्या रोजाला मराठी वेगवेगळ्या जाती धर्माची, मी जाती धर्माची का म्हणतोय की कारण फक्त हिंदू असं नाही मला म्हणता येणार, तर वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं रोजा दिवशी रोजा करायचे. आज आपण ह्या गोष्टी मी सांगतोय, ह्या गोष्टी तमन्नाताईंनी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने मांडल्या. आज आपण ह्या गोष्टीवर आलोय की आपल्याला माहितीच नाही आहे की परत तो अमजद हनुमान होईल की नाही, आणि ह्याची खूप खंत वाटते. त्याचबरोबर आज सकाळपासून मी माझा भाऊ आहे पार्थ तिथे, त्याच्याशी काही चर्चा करत होतो. तर त्या चर्चा करताना एक मला खरंच कौतुकास्पद सांगायची सांगायला वाटतंय की इतकं बरं वाटलं ना की ह्या वयात पण लोक लोकशाहीला ची संरक्षणासाठी इथं आलेत आणि संध्याकाळी सात वाजल्या तरी इथे तसेच बसून आहेत. त्याच्याबद्दल तुम्हा सर्वांचं खरंच आभार. आणि मला आत्ताची सर्व मनोगत ऐकून खूप मनापासूनच मजा वाटलेली आहे. काही गोष्टी अशा पण झाल्या की म्हणजे मी सातारचा आहे, माझी मराठी आमच्या भागातली आहे, तर काही मराठी शब्द माझ्या डोक्याच्या वरून गेलेले आहेत आणि आमचे काही इथं माणदेशी Championsची मुलं पण आहेत, तर त्यांच्या पण डोक्याच्या वरून गेलेले असतील. आता गुगल असल्यामुळे ते आपल्याला एक सोपं पडतं.
तर ह्या सगळा प्रवास जो आहे खेळ, आता मी खेळाबद्दल काही गोष्टी बोलणार आहे, पण त्याच्या आधी मी पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेजला शिकायला होतो आणि मला एक इथं आल्यानंतर एका गोष्टी सगळ्यात मोठी खंत झाली की शिकायला असताना ह्या ठिकाणी मी कधीच आलेलो नाही आहे आणि मला खूपच वाईट वाटलं, कारण का लेफ्ट साईडला डॉक्टर किंगचा मला फोटो दिसला, इकडे मंडेलांचा फोटो दिसला आणि एक एक दोन तीन वर्षापूर्वी मी एका फेलोशिपचा भाग होतो, तर त्याच्यामध्ये मला पहिल्यांदा डॉक्टर किंगच्या आयुष्यावर, मी अमेरिकेत वगैरे राहिलो पण तसं खेळामध्ये सगळीकडे होतो, त्याच्यामुळे तसा काय माझा संबंध आला नाही. पण पहिल्यांदा मला त्यांचं ते बर्मिंगहॅमचं जे पत्र आहे क्लर्जीला लिहिलेलं ते वाचायची संधी मिळाली आणि त्याच्यामध्ये काय आलं की ज्यावेळेस आपण म्हणतो की अरे हा हा प्रॉब्लेम आहे, आपली लोकशाही संकटात आहे, पण ही वेळ नाही आत्ता करायची, अजून थोडं थांबूया. त्या पत्रामध्ये क्लर्जीला डॉक्टर किंग यांनी ते सांगितलं होतं की ही वेळ नाही आहे, म्हणजे ते लोक त्यांना म्हणायचे अशी वेळ नाही आहे, रस्त्यावर येऊ नका, तुम्ही कोर्टाच्या मार्गाने जावा, हे करा ते करा. पण आता इतकं जुनं पत्र पण आता आपल्याला खूप रिलेव्हंट वाटते. म्हणजे पन्नास वर्षापूर्वी, साठ वर्षापूर्वी ज्या गोष्टी त्यावेळेस लिहिल्या गेल्या त्या परत लिहायची गरज आहे का, ह्या गोष्टीवर पण आपल्याला लक्ष द्यायचं किंवा लक्ष द्यायची थोडी गरज आहे. की त्या गो त्यावेळेस डॉक्टर किंग हे पत्र असं लिहित होते की रस्त्यावर यायला पाहिजे आणि काही लोक म्हणतात की ही ती वेळ आहे का, वेळ तर कधीच कुठली राईट नसते, ज्यावेळेस वाटतंय त्यावेळेस रस्त्यावर यायलाच पाहिजे. तर त्या सगळ्यांचं तुमचं तुमचं ऐकून मला खूप असं असं वाटत वाटत होतं की आम्ही वेगळ्या प्रकारे ते काम करतोयच, पण एकदा कधी हा सगळा फोर्स, हा सगळ्या युवकांचा फोर्स घेऊन तुम्ही जे करताय ते आम्हाला करण्याची संधी मिळेल. आणि तुमचं धन्यवाद ह्यासाठी पण की वेगवेगळ्या चळवळीतून दारू मुक्ती असेल, त्याचबरोबर जयप्रकाश नारायणांची मुवमेंट असेल, हे तुम्ही सगळ्यांनी मुवमेंटमध्ये भाग घेतलेला आहे. त्या मुवमेंटमध्ये आज ही वेळ आली आहे की यंग मुलांनी, सगळ्या तरुण मुलांनी त्या मुवमेंटमध्ये भाग घेण्याची गरज आहे आणि ती वेळ आली आहे. काल मी आणि माझा भाऊ पार्थ आम्ही एक पेपर वाचत होतो. पेपरामध्ये बातमी अशी आलेली की झेडपीच्या शाळा हे बंद होणार आहेत, तर त्या एक हजार एकसष्ट शाळा बंद होणार आहेत सातारा जिल्ह्यातल्या एक हजार एकसष्ट शाळा. पण पेपरमध्ये बातमी कशी आली बघा, एक हजार हे शब्दामध्ये आलं आणि फक्त एकसष्ट हे नंबरमध्ये आलं. म्हणजे लोकांना कधी कळणारच नाही की नक्की एक हजार आहेत, एवढी मोठी बातमी आणि असं वाटणार की एकसष्ट शाळा बंद होणार आहे. मग झेडपी शाळा बंद होणार आहे तर असं मला का त्याचं हे वाटतंय, कारण का मी एक मुलगा आहे, तो झेडपीच्या शाळेत शिकला मराठी मीडियममध्ये, अमेरिकेमध्ये जाऊन sports एजंट झाला, तिथे अमेरिकेमध्ये जाण्याची संधी मिळाली, तिथे जाऊन मोठ्या खेळाडूंचे कॉन्ट्रॅक्ट करायची संधी मिळाली, परत येऊन माणदेशी चॅम्पियनसारखी संस्था चालवतोय. तरी अशा गोष्टी झेडपी शाळेत होऊ शकतात आणि ह्या झाल्या पाहिजेत, ह्या कंटिन्यू राहिलं पाहिजे. अशा जर झेडपी शाळा बंद झाल्या तर साठ टक्के पा पंचावन्न ते साठ टक्के, मगाशी सर म्हणत होते की पासष्ट टक्के मुलं कॉर्पोरेशनच्या शाळेमध्ये शिकत आहेत दलित समाजाची, तर त्यांचं काय होणार? हे आपल्या सगळ्यांनी विचार करायची खूप गरज आहे. झेडपी शाळेमध्ये आमच्या संस्थेचे भरपूर प्रयोग चालतात, sports मध्ये असेल, शाळेच्या एज्युकेशन सिस्टममध्ये असेल. पंधरा ऑगस्ट होता गेल्या, तर त्याच्या आधी आम्ही विचार करतो की पंधरा ऑगस्टला यावेळेस नवीन काय करायचं. तर ज्यावेळेस हे विचार करताना एक लक्षात आलं, मुलांबरोबर बोलताना कळालं की मुलांना पंडित जवाहरलाल नेहरू कोण आहे ते हे माहितीच नाही आहे. त्याचबरोबर फुल्यांबद्दल माहिती आहे, पण कशी की त्यांचा जन्म ह्या तारखेला झाला. आंबेडकरांबद्दल संविधान आणि चौदा एप्रिल, त्याच्या व्यतिरिक्त काय माहितीच नाही आहे. महात्मा गांधींना तर दोन ऑक्टोबर माहीत आहे आणि ते काय की तो च चष्मा आणि स्वच्छता अभियान संपला विषय. म्हणजे महात्मा गांधींना आपण च स्वच्छता अभियान आणि दोन ऑक्टोबरमध्ये टाकून टाकलं. स्वातंत्र्याची त्यांची चळवळ ते काय सगळं ह्या गोष्टी सगळ्या कुठेतरी निघून चाललेल्या आहेत, हे आमच्या लक्षात आलं. मग आमच्या इथे काही मुलं आलेली आहेत माणदेशी चॅम्पियन्सची, आमचे गायकवाड सर म्हणून आहेत, त्यांना म्हटलं की गायकवाड सर आपल्याला काहीतरी करायला लागते, हे एकदम डेंजर ठिकाणी सगळं चालू आहे, आपण sports मध्ये आहोत पण त्याच्या पलीकडे आपल्याला जाऊन काहीतरी करायला लागतंय. मग काय करायचं की ह्या मुलांमध्ये आपल्याला माहिती दिली पाहिजे कोण आहेत महात्मा गांधी. पण पुस्तक वाचणारी आता पब्लिक खूप कमी राहिलेली आहे, म्हणजे पेशन्सच नाही आहेत ना, म्हणजे मला पण नाही आहेत बाकीच्या त्या सोडून. काय होतं मी आणि माझे तर माझे आई वडील चळवळीमधले वेगवेगळ्या जाती धर्माचे एकत्र आलेले, हे मला सगळं त्याचं ते मिळालेलं आहे. तरी मी त्यांच्यापेक्षा पन्नास टक्के पुस्तकं कमी वाचलीत वाचलीत पण पन्नास टक्के पुस्तकं मी त्यांच्यापेक्षा कमी वाचलेली आहेत. मग बाकीच्यांचं कसं होणार? परवा मी असंच विचार करत होतो की आमच्या घरामध्ये एक मलिक अंबरचा एक पेंटिंग आहे, तो एक आफ्रिकन स्लेव होता, तो इथिओपियामधून इकडे आला वगैरे, हे सगळ्या गोष्टी मला माहिती आहेत. पण ते जरी असलं तरी माझ्या आयुष्यामध्ये मी एवढा स्वतःला सांगत असो की मी बहुजन समाजांमध्ये, मी दलित समाजामध्ये वावरणारा मुलगा आहे, तर माझ्या आयुष्यामध्ये माझ्या सगळ्यात जवळचे मित्र हे दलित किती आहेत हा मला पण प्रश्न पडला आहे. आहेत, पण ते पर्सेंटेज वाईज आहेत का जनगणनेनुसार? मग आपण कुठेतरी ह्या गोष्टीमध्ये चुकतोय. मग गांधीजींचं सांगायचं म्हटलं तर कसं सांगायचं? मग हे लक्षात आलं की पिक्चर दाखवायचे.
मग पिक्चर काय, तर सुरुवातीला गांधींचा पिक्चर जो सगळ्यात फेमस आहे तो दाखवला. मग नंतर असं वाटलं की अजून काहीतरी वेगळं करूया, मग ते संजय दत्तचा पिक्चर दाखवला गांधीगिरीवर आणि लगे रहो मुन्नाभाई. आणि त्याच्यामध्ये पिक्चर दाखवून आमच्या इथे त्यांना आम्ही आता एसे लिहायला देतो मुलांना की त्याच्याबद्दल लिहा की काय तुम्ही करू शकता आजच्या गांधीगिरीवर. आणि हे ग्रामीण भागामधल्या मुलांना खरंच आई शपथ सांगतो माहिती नाही आहे. मग आता ह्या गोष्टी आपल्याला त्यांना समजवायचे तर सोप्या भाषेत अवघड शब्द न वापरता ह्या गोष्टी त्यांना समजायला पाहिजेत. जर आपण नाही समजू शकलो तर आपण कुठेतरी फेल आहे. म्हणजे भले संविधान ह्याच्यावर आपण बोलू पण ते मनात आणि हृदयात आणि ठामपणे समजवायची शा ताकद पाहिजे ना. दुसऱ्या साईडची लोक बरोबर समजवत आहेत, मग ते आपल्याला कुठेतरी कमी पडतोय आपण त्याच्यामध्ये, तर त्याच्यात समजवायला पाहिजे. आता हे माझा संबंध sports आणि ह्याच्याशी कसा आला, तर जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकवत होतो मी कर्मवीर भाऊराव पाटलांच्या, आणि भरपूर वेळा शाळेत मला बोलायला वगैरे बोलवतात. तर म्हणजे खंत अशी आहे की कर्मवीर भाऊराव पाटलांच्या कमवा शिकामध्ये होतो मी, आणि त्याच्यामध्ये असताना म्हणजे मला अजून प्रश्न पडतो कधी कधी, मी माझे दोन भाऊ आम्ही सर्व जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो, असं कधी वाटतं की माझ्या आई वडिलांनी हा निर्णयच कसा काय घेतला त्यावेळेस, आणि त्यांना लोक विचारायचे ना. पण आज असं वाटतं की सगळ्यात आयुष्यातला उत्तम निर्णय त्यांचा तो होता की आम्हाला जिल्हा परिषद शाळेत टाकलं, आणि त्यांना घेणं देणंही नव्हतं की आम्ही काय करतोय. म्हणजे आम्ही पोहायला म्हणजे खरंच ज्यावेळेस तमन्नाताई ज्या गोष्टी सांगत होत्या ना की ती अस्वलं त्यांच्या काळात होती, माझ्या काळात पण ते काय नाव होतं कम्युनिटीचं मुस्लिममधल्या, नाही आता एक त्यांनी नाव सांग, मी लिहून पण घेतलं, बा बाजीगर, बाजीगर जी कम्युनिटी आहे ना, तर ती अस्वल घेऊन यायचे दरवेश सॉरी, तर ते मग ते ताईत वगैरे, तर ह्या सगळ्या प्रकारातून आम्ही सर्वजण गेलेलो आहे. आता ते डोंबारी समाजाची लोकं असायची, ते त्या तारेवर चालायची, पारधी आपल्या समाजाची लोकं आहेत, आमच्या इथं मुलं आहेत पारधी समाजाची sports खेळत आहेत. मग ह्या समाजाच्या आता त्या डोंबारी समाज तारेच्या चालणारा होता, त्याच्यावर आता स्लॅक लाईन म्हणून ते कॉम्पिटिशन आलं, जे आपल्या इथे वर्षानुवर्ष तेच म्हणतोय स्लॅक लाईनची वर्ल्ड चॅम्पियनशिप वगैरे काय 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 आहे, तर हे सगळं आपण बघतोय. मग जिल्हा परिषद शाळेमध्ये मी शिकत असताना मला पोहायला कसं शिकलंय, तर विहिरीत उड्या मारून शिकलोय. ते मार्च झाला की आपल्या इथे ग गहू काढायचे, गहू काढल्यानंतर गव्हाच्या पेंड्या बांधायचे, ते पाठीला बांधायचं आणि विहिरीत उडी मारायची. त्याच्यानंतर बदक पकडायला राजवाडी नावाचा ब्रिटिशकालीन तलाव आहे आमच्या इकडे, तर बदक पकडायला ते तलावात पोहायचो आम्ही एक एक दोन दोन किलोमीटर. तर त्याच्यामुळे काय झालं, स्विमिंगची कॉम्पिटिशनची प्रॅक्टिस झाली, पण कधी आयुष्यात कॉम्पिटिशनमध्ये स्विमिंगचा भागच घेतला नाही आहे, कारण का माहितीच नव्हतं. म्हणजे ग्रामीण भागातल्या मुलांना ह्या गोष्टी माहितीच नव्हत्या की स्विमिंगचं कॉम्पिटिशन आहे.
की तू डायव्हिंगचं कॉम्पिटिशन आहे माहितीच नाही, आम्ही आपलं उड्या मारतोय. विहीर बघायचो, विहिरीवर झाड असायचं, मग अजून जास्त डिस्टन्स वाढला. म्हणजे विहीर तर उडी मारायला आहे, त्याच्यावरून झाड चढायचं, मधमाशाची पोळी काढणं, अशा ह्या अशी ही माझी जर्नी सुरू झाली. ह्या गोष्टीमध्ये, ह्या जर्नीमध्ये मला सगळ्यात जास्त मला आठवतंय माझी आजी आणि माझी आई, ह्या दोघांनी आपण जे म्हणतो सेक्युलर किंवा काय, हे असं कुठं शिकलेलं नाही आहे, पण बघितलं मका लावण्यापासून ते पुस्तकं वाचण्यापर्यंत, ते मधमाशांची पोळी काढण्यापासून ते नंतर अमेरिकेत आल्यापर्यंत, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या आई, माझं गाव आणि माझी आजी. म्हणजे मी परत गांधीजींच्या वाक्याकडे येईल की ते म्हणायचे ना की गावाकडे चला, खेड्याकडे चला. मग आता हे खरंच जर आपल्याला मोठा उठाव घडवून आणायचा असेल लोकशाही संरक्षणासाठी, तर आपल्याला तेवढंच ॲक्टिव्ह व्हायला लागेल, तेवढंच फास्ट व्हायला लागेल, तेवढंच इंस्टाग्राम social media सॅव्ही व्हायला लागेल, तरच ते सगळं पॉसिबल आहे. आता आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून युवकांबरोबर करतोय. माझा अजून एक भाऊ आहे करण म्हणून, तर तो वेगवेगळ्या माध्यमातून जोडतोय लोकांना, अवघड प्रश्न विचारतोय, अवघड प्रश्नांची उत्तरं देतोय. अजिबात आम्ही भीत भीत नाही कोणाला. आम्ही पण तालीम, आमचे पण तालीम आहेत, आम्ही पण कुस्तीचं करतोय, आम्ही पण sports मध्ये आहे. आणि का आम्ही म्हणतोय हे, कारण का हे ही यंग मुलांची पॉवर आपल्याला आता दाखवायची खूप जास्त गरज आहे आणि ती दाखवल्याशिवाय ह्या विशियस सायकलमधून आपण काय बाहेर पडू शकत नाही. आता दुसरं गोष्ट म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटील पाटलांच्या शाळेत शिकलो मी, पण आता कधी कधी जातो ना तर त्यांच्याबद्दलची माहितीच नसते. म्हणजे ज्या शाळेतल्या शिक्षकांना मुलांनाच माहिती नसते. म्हणजे हे माझं दुर्दैव आहे की मी ज्या शाळेत शिकलो त्या शाळेची अवस्था आता वेगवेगळ्या प्र प्रकारे अशी झालेली आहे. तर आपण ते बदलायची कशी? मग त्याच्यामध्ये आमच्या पूर्ण माणदेशी टीमच्या साह्यानं आम्ही प्लॅनेटोरियमचं इंट्रोडक्शन करतोय. आणि प्लॅनेटोरियमचं इंट्रोडक्शन करताना मला आनंद या गोष्टीचा सांगायचा होतो की मी लहान होतो त्यावेळेस माझी मावशी, माझ्या आईची बहीण, हे मुंबईला वगैरे होत्या आणि त्यांना असं वाटायचं की हा गावात राहिला, हा कसं इंग्लिश बोलणार, कसं काय करणार, हे भरपूर प्रश्न होते. मग ते मला दर समरला मुंबईला बोलवायचे की ते नेहरू सायन्स सेंटरमध्ये ते काही प्रोग्राम असायचा, ते दर महिन्याला आम्ही काहीतरी करायचो त्याचं. मग ते ज्यावेळेस मुंबईला बोलवायचं त्यावेळेस मला ते तारंगणाचा खूप न नाद लागला की तारे बघायचे, मग ओरायन असेल, वेगवेगळे कॉन्स्टिट्यूशन अस कॉन्स्टलेशन असतील, प्लॅनेट असतील किंवा मिटिओर शावर असतील, ते आम्ही अजून करतो मुलांबरोबर. आणि मग मी तिथे गाईड म्हणून मला तिथे जॉब मिळाला नेहरू सायन्स सेंटरला त्याचा. मग मला लक्षात होतं की आपल्या इथल्या मुलांना आपण हे कधीतरी दाखवायचं आहे. आणि असं सांगताना खूप बरं वाटतं की आता आमच्याकडे प्लॅनेटोरियम आहे, आमच्याकडे महागातले महाग ते दुर्बिणी आहेत, म्हणजे टेलिस्कोप आहेत, आणि मुलं हे सगळे बघतात. का नाही आमच्या तालुक्यातली, आमच्या जिल्ह्यातली, माझ्या महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातली मुलं नासामध्ये जातील, गेली पाहिजेत, सायंटिस्ट झाली पाहिजेत. आता काय झालेलं आहे की कधी कधी असं वाटतं की ते पोलीस भरती, मगाशी एक व्यक्ती म्हणत होत्या की लाईन लागलेली असते त्या परीक्षांची. आता आम्ही त्या मुलांना आता पोलीस भरतीची आमची सगळी मुलं आलेली आहेत, शिवानी आहे तिथे, सागर आहे, तो तर मंगळवेढामधून इथे आला आहे. म्हणजे मंगळवेढा सोलापूर तिकडे एकदम बॉर्डरवर, कर्नाटकाच्या, महाराष्ट्र कर्नाटकाच्या बॉर्डरवर. तर तो पोलीस भरतीसाठी, म्हणजे एवढं वेड आहे पोलीस भरतीचं. सातारा जिल्हा असेल, सांगली, कोल्हापूर, पण काय आहे, कारण का जॉबच नाही आहेत. आणि ती पोलीस भरती म्हणजे काय, मी त्यांना दुपारी सांगत होतो, मी त्यांना समजत होतो की आपण इथे का आलो आहे. तर त्यांना मी म्हटलं की पोलीस भरती म्हणजे काय आहे, एक लाडू दिला आहे आपल्याला. बावीस लाख लोक लोक ॲप्लिकेशन भरतात, बावीस लाख लोक ॲप्लिकेशन भरतात, अठरा हजाराची भरती होती, त्यातले फक्त अकरा हजार निवडले गेले. म्हणजे आपले पर्सेंटेज बघा. मग मला पण कधी कधी असं खूप वाईट वाटतं की आपण हे मुलांना, आमच्याकडे जवळपास हजारो मुलं पोलीस भरतीच्या थ्रू गेलेले आहेत, जवळपास शंभर मुलांना जॉब मिळाले आहेत. त्याचं एक उदाहरण देतो मी, निकिता म्हणून एक मुलगी आहे, निकिता आणि निकिता आणि सखू हे दोन मुली आहेत. तर ह्या दोन निकिताचं एक वैशिष्ट्य असं आहे की घरात तर ऑफकोर्स त्यांना अलाउडच नव्हतं काही निम्म्या अर्ध्या गोष्टी करण्यामध्ये. दोन्ही बहिणी, निकिता आज पी सी एम सीला पोलीस कॉन्स्टेबल आहे. सखूबाई जिचं लग्न झालं, डिवोर्स झाला, कारण का तिचा नवरा दारू प्यायचा खूप जास्त. मग ती आली, तिने बघितलं की माझी बहीण पोलीस कॉन्स्टेबल झाली आहे, मला पण व्हायचं आहे. पण हे नशिबाचं आहे, कारण एवढे लोक ॲप्लिकेशन करतायत. मग सांगायची गोष्ट म्हणजे ती पण पोलीस कॉन्स्टेबल झाली. म्हणजे बघा चाळीस हजार रुपये महिन्याला कमवतात. त्यांनी काय होतं माहिती आहे का, एक दोन गोष्टी होतात की स्वतःचा निर्णय स्वतः घेण्याची क्षमता होते, आणि दुसरी गोष्ट अशी होते की लग्नाला नाही म्हणायला मोकळे असतात, नाहीतर सतरा अठरा वर्ष झाले की लग्न सुरू. आणि आमच्या इकडे कसं होतं, बहुजन समाजातल्या मुलींचे लग्न पटकनच करून घेतात. मग काही मुली ऊसतोडीच्या कामगार असतील, काही मुली म्हशी राखत असतील. आता एका म्हशी राखायची एक मुलगी होती, म्हणजे ती शाळेत जायची, शाळेत आल्यानंतर म्हशी राखायची. तिचं नाव आहे रेश्मा. तर रेश्मा केवटे नाव आहे तिचं, इंग्लिश येत नाही आहे, पण आत्ता अमेरिकेला दोन वेळा जाऊन आली sports साठी, चायनाला होती, बांगलादेशला होती, फ्रान्सला होती. ती मुलगी शाळा सुटल्यानंतर म्हशी राखायची, आता आमच्या sports च्या प्रोग्रामच्या थ्रू भारताला रिप्रेझेंट करते. एकही इंग्लिशचा शब्द न बोलता अख्खं जगभर विमानाने फिरते. जॉर्जटाऊन युनिव्हर्सिटीमधली एक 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 इंटर्न आलेली आमच्याकडे, तर ती काय म्हटली, मी माझ्या आयुष्यात अशी मुलगी एवढी कॉन्फिडंट बघितलीच नाही रेश्मासारखी. आणि रेश्मा ही पाच चौथी मुलगी आहे, चार मुली झाल्या, मग आपल्याला माहीत आहे ती काय चौथी मुलगी आहे ती. म्हणजे अशा मुली पण गाजवत आहेत सगळं. मग त्या मुलींना तेच लोक लोकशाहीचं संरक्षण करणार, हे आपल्याला ठाम करायचं आहे. हीच पोलीस भरतीची मुलं आहेत, हीच लोकशाहीचं संरक्षण करणार. ही यंग पॉप्युलेशन आहे, ह्यांना माहिती पाहिजे. आमची चर्चा होते ह्या गोष्टींवर, आम्ही त्या भरतीच्यामध्ये एथिक्सच्या पण गोष्टी सांगतो. आता मला शब्द सापडत नव्हता मराठीत एथिक्समध्ये काय म्हणायचं प्रॉपर, मग त्यांना समजायला मी मगाशी समजवत होतो एथिक्सचं काय आहे. आम्ही एक ट्रेनिंग घेतलं अजंटाला. अजंटाला काय घेतलं की ते लेणी पण बघतील आणि ते एथिक्सवर ट्रेनिंग पण घेतली. जे जे पोलीस भरतीची मुलं आहेत इथे, इथली किती लोकं गेलेली माहीत नाही, अजंठा, एलोरा, हम्पी अशा आम्ही त्यांना दाखवतो. आयुष्यात ह्या मुलांनी कधी बघितलेलं नाही ते.
मग तिकडे जाऊन त्यांच्या मनामध्ये आपण आपल्याला पाहिजे ते बिंबवायचं. काय बिंबवायचं? जे आपण चांगलं सांगतोय तेच, गांधींचे विचार, बाबासाहेबांचे विचार, महात्मा फुलेंचे विचार, हे आपल्याला बिंबवायला पाहिजे ना. त्यांनी पत्र आज माझा भाऊ आम्हाला पत्र वाचून दाखवत होता, सावित्रीबाईंनी लिहिलेलं पत्र आज ट्विटरवर सगळीकडे दोन तीन दिवसापूर्वी जयंती झाली त्याच्यामुळे ते फिरत होतं. महात्मा फुलेंना लिहिलेलं पत्र की एक दलित समाजाचा समाजाची मुलगी आणि ब्राह्मण समाजाचा मुलगा यांचं लग्न झालं, त्या काळातलं पत्र ते वाचतात. आणि आता तेच पत्राची खरोखर आपल्याला म्हणजे तसंच हे आता चालू आहे. आपण किती कुठून कुठे आलो पण ते काय बदल घडलेला तसा दिसत नाही आणि किंवा तो परत रिटर्न आपण त्याच्यात कसं तरी अडकलो आहे. मग आता ते जर करायचं असेल ना तर हीच लोकं जे ग्रामीण भागामध्ये राहतात तीच लोकं त्याला उत्तर देऊ शकतात. मी उत्तर द्यायला गेलो, मी बोलायला गेलो तर आता असं वाटतं आपल्याला की ते लेवलच राहिलेलं नाही असं मला पण वाटतं कधी कधी. राहून तिथे ग्रामीण भागामध्ये राहून असं वाटतं की आता काय बोलायचं, किती वेळा समजवायचं, नाही समजत आहे. मग आता ते मोर्चे निघतात, लव जिहादचे मोर्चे निघाले किंवा कुठं कुठं काय काय झालं, पण त्याच्यामध्ये ह्या मोर्चांमध्ये आपल्या दहा हजार लोक त्या मोर्चामध्ये भाग घेत आहेत. म्हसवडसारख्या ग्रामीण भागामधल्या ठिकाणी दहा हजार लोक म्हणजे कसं काय शक्य आहे? त्यांना माहिती आहे का त्याच्याबद्दल? निम्म्या लोकांना माहितीच नाही आहे. मग ते माहिती द्यायचं काम आपलं आहे ना. मग शिक्षणातर्फे, जिल्हा परिषद शाळेतर्फे, त्याच्यामुळे आम्हाला आमचा एक दुसरा प्रोग्राम आहे की आम्ही टीचर्सला ट्रेनिंग देतो, त्यांना कळायला पाहिजे. कारण का टीचर्सला जिल्हा परिषद शाळेमधल्या टीचर्सला ऐंशी नव्वद हजार रुपये, एक सव्वा लाख रुपये पगार मिळतो. तर ते काय करतायत, त्यांना का नाही माहिती नेहरूंबद्दल, त्यांना काय नाही सांगू शकत ते प्लॅनेटोरियमबद्दल, ते का नाही सांगू शकत आहे महात्मा गांधींच्या कार्याबद्दल. ते आम्हाला नको आहे दोन ऑक्टोबर साजरी करायची का नाही, आम्हाला त्यांचं कार्य पाहिजे, ते सांगा तुमच्या ह्या नवीन मुलांना. आता हे sports चालू करायच्या मागे एक कारण पण होतं, लहानपणापासून खूप नाद होता मला sports चा आणि मला कॉन्फिडन्स दिला sports नी, तसं ह्या मुलींना पण देतो, रेश्माला देतो. दुसरी एक महत्त्वाची मुल एक गोष्ट म्हणजे काजलची. काजल ही ऊसतोडीच्या कामगारांची मुलगी, तिच्या मोठ्या बहिणीचं नाव नकुसा आहे. आपल्याला माहिती आहे नकुसा म्हणजे नको असलेली मुलगी, नगाबाई वगैरे आपल्या भागामध्ये असतात. तर ही मुलगी लहानपणी छोटा भाऊ म्हणजे काजल पण तीच तरा, तीच तरा म्हणजे काय की चार बहिणी पाचवा मुलगा, मग ते मुलाला घेऊन ऊसतोडीच्या फडामध्ये ती काम करत असतायची. तर तिचं एक स्वप्न होतं, तिला मी असं विचारलं काजलला, काजल तुझं स्वप्न काय आहे, तुझा इंटरव्ह्यू घ्यायचा. ती म्हणली दादा मी जोपर्यंत काय करत नाही ना तोपर्यंत माझा इंटरव्ह्यू नका घेऊ. आत्ता रिसेंटली झालेली गोष्ट आहे. म्हणले अरे तू इंडियाला रिप्रेझेंट केलं की हॉकीमध्ये काजल ऊसतोडीला जायची, आज हॉकीमध्ये ती इंडियाचे म्हणजे गव्हर्नमेंटच्या पैशानी आयर्लंडला गेली, गव्हर्नमेंटच्या पैशानी ऑस्ट्रेलिया ऑस्ट्रियाला गेली. तर ह्या असला कॉन्फिडन्स त्यांच्याकडे येतो, म्हणजे sports आणतो ना तो कॉन्फिडन्स. मग काजलसारखी मुलगी विमानात बसायचं स्वप्न बघते, ती sports नी करून दिलं. मग काजलसारख्या मुलीनं स्वप्न असं बघितलं पाहिजे की गरज नाही आहे पाचवा मुलगा असण्याची, आणि हे खूप महत्त्वाचं आहे. ते कधी होईल? जर त्यांना महात्मा गांधी, ज्योतिबा फुले, आंबेडकर आणि आत्ता मी तर म्हणतो की काही आपले काही आत्ताचे आपले लोक आहेत ते पण आमच्यासाठी, म्हणजे माझ्यासाठी तर ते पण भगतसिंग आहेत ना, असं कसं आपण नाही म्हणू शकतो की तेच आहेत किंवा तिथेच महात्मा फुले होते, आत्ता पण आहेत. म्हणजे भरपूर लोक आहेत जे काम करतायत, राणा आयुबसारख्या व्यक्ती आहेत, एवढं सगळं ते स्वतःच्या हे करतायत, म्हणजे लोकांसाठी काम करतायत, तर ते का नाहीत आत्ताचे क्रांतिकारी? तर आत्ताचे क्रांतिकारी तर ते आहेतच. तर तर मला एवढं सांगत होतं की तुमच्याशी बोलताना खूप मला मजा आली आणि ही जी लढाई आहे, ही ही जी लढाई आहे ना, ही वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या लोकांनी वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला जिंकायची आहे. आता ते कसं जिंकायचं, काय करायचं बघू, पण मजा येईल एकत्र काम करायला. धन्यवाद.